अज्ञात वाहनाच्या धडकेत इसम जागीच ठार, चालक वाहनासह पसार. शेगाव अकोट मार्गावरील उरळ पोलीस स्टेशन हद्दीत निंबा फाटा ते अंदोरा फाटा नजीक एका अज्ञात वाहनाने पायदळ चालणाऱ्या इसमाला धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना 20 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली. मृत इसमाची ओळख पुरुषोत्तम वटाणे, वयवर्ष अंदाजे 45 ते 50 वर्ष, राहणार अचलपूर अशी झाली आहे. ते अकोटहून शेगावच्या दिशेने पायी जात असतानाच निंबा फाटानजीक अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती पत्रकार काझी मेहंदी हसन यांनी उरळ पोलीस स्टेशनचे ठाणेदार गोपाल महादेव ढोले यांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला व मृतदेह शेगाव ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार गोपाल महादेव ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली उरळ पोलीस करीत आहेत. Indian News R7साठी काझी मेहंदी हसन.